ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजरा येथील ज्ञानदीप सिद्धार्थ संस्थेचं कार्य कौतुकास्पद, गरीब मुलांना फी न घेता संस्थेकडून शिक्षण. ज्ञानदीप सिद्धार्थ सामाजिक व शैक्षणिक संस्था आजरा ही एक सामाजिक व शैक्षणिक संस्था असून या संस्थेचे अध्यक्ष प्रधान सर आणि उपाध्यक्ष रेखा दादासो कांबळे हे कामकाज पाहत आहेत.
या स्पर्धेच्या विजेत्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन भगवा रक्षक संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ सावंत यांच्या हस्ते झाले, तर शाहीर संदीप दाभोलकर यांनी आपल्या आवाजाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे शिक्षण विस्तार अधिकारी सुनीत चंद्रमणी साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपले सुंदर विचार मांडून विद्यार्थ्यांची मने जिंकली. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी चंद्रमणी साहेब यांचा सत्कार संस्थेच्या उपाध्यक्ष सौ रेखा कांबळे मॅडम यांनी केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल प्रधान सर यांनी केले, तर आपल्या संस्थेचे कार्य व महत्त्व पटवून देण्याचे कार्य उपाध्यक्ष रेखा कांबळे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम कांबळे यांनी केलं. या स्पर्धामध्ये भाग घेणाऱ्या पहिले तीन व उत्तेजनार्थ विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी ज्ञानदीप सिद्धार्थ शैक्षणिक संस्था वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा संस्थेमार्फत घेतल्या जात आहेत. या कार्यक्रमाच्या वेळी महिला बालविकास अधिकारी शशिकांत पाटील साहेब, विक्रम सिंह देसाई, सचिन इंदलकर, इम्रान अत्तरवाले आदी जण उपस्थित होते. आभार श्री एस पी डेळेकर सर यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी संध्या गावडे, आजरा.